नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ससा आणि हत्तीची गोष्ट, जिचं नाव आहे हुशार ससा आणि गर्विष्ठ हत्ती. एका जंगलात चंपक नावाचा एक खोडकर पण खूप हुशार ससा राहायचा. तिथे गजराज नावाचा एक मोठा आणि खूप गर्विष्ठ हत्ती होता, ज्याला आपल्या आकाराचा अभिमान होता. तो लहान प्राण्यांना तुच्छ लेखायचा. एकदा गजराजने चंपकला लहान म्हणून चिडवले. चंपकला राग आला आणि त्याने गजराजला शर्यतीचे आव्हान दिले. नदी पलीकडील आंब्याच्या झाडापर्यंत धावत जायचे होते. शर्यत सुरू झाल्यावर गजराज ताकदीने वेगाने धावला. चंपक मात्र धावण्याऐवजी वाटेतील एका पोकळ लाकडाच्या ओंडक्यात शिरला आणि शांत बसला. गजराज धावत असताना नकळत त्याने तो ओंडका आपल्या पायांनी पुढे ढकलला. ओंडका घसरत बरोबर आंब्याच्या झाडाजवळ पोचला. गजराज दमून झाडाजवळ पोचला तेव्हा चंपक बाहेर येऊन हसला. गजराजला समजले की चंपकने ताकदीऐवजी युक्तीचा वापर केला. त्याला आपल्या गर्वाची चूक कळाली. त्याने चंपकची माफी मागितली. त्या दिवसापासून गजराजने कोणालाही तुच्छ लेखणे सोडले आणि ते दोघे चांगले मित्र बनले. शिकवण: नुसत्या ताकदीपेक्षा हुशारी अधिक महत्वाची असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.